ते 250 रुपये प्लेट मिळणारी ही डिश जर घरीच बनवता आली तर किती छान. मुलं पण खुश, मोठे पण खुश आणि पैशांची पण बचत. तर घरातल्या साहित्यात आपण ही 200 ते 250 रुपये प्लेट मिळणारी रेसिपी आहे ती बनवणार आहोत आज. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असतात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ही रेसिपी बनवण्याकरता सुरुवात करूयात. इथे मी पास्ता घेतला एक वाटी, एक मोठी शिमला मिर्च, एक मोठा टोमॅटो, 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेत. पातेल्यात साधारण 1 लिटर पाणी ठेवलं आहे, ते पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी येते तोपर्यंत कांदा बारीक असा चिरून घ्यायचा. कांदा बारीक चिरल्यानंतर सिमला मिरच्या आतली जी मिरची बिया ज्या असतात त्या बिया काढून घ्यायच्या आणि सिमला मिरची पण बारीक चिरून घ्यायची. कांदा आणि सिमला मिरची बारीक चिरायची म्हणजे ती परतवल्यानंतर छान मऊ होते आणि खायला पण चांगली वाटते. मोठी जर चिरली तर मुलं खायचा कंटाळा करतात. बारीक चिरल्यानंतर सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात जातात आणि डिश पण हेल्दी बनायला मदत होते. तर अशा पद्धतीने सिमला मिर्च बारीक चिरून घेतली. सिमला मिर्च चिरल्यानंतर कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि त्याच्यानंतर लसण आणि अद्रकची पेस्ट बनवून घ्यायची 1 चमचा. तर हे बघा, पाण्याला इथे चांगली उकळी आली. पाण्याला उकळी आली की चवीनुसार यात मीठ घालायचं. इथे मी 1 चमचा मीठ घातलं. मीठ घातलं की 1 वाटी पास्ता घालायचा आहे आणि 1 वाटी पास्ता चांगला आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. तर खूप जास्तही शिजवायचा नाही आहे, एक 90% शिजला की हा पास्ता आपल्याला काढून घ्यायचा आहे. जोपर्यंत पास्ता शिजतो तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. पॅनमध्ये अर्धी उबी तेल गरम करायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये कांदा, सिमला मिर्च, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, बीन्स असेल तर गाजर आणि आणखी काही जर भाज्या असतील तर त्या भाज्या तुम्ही त्याच्यात घालू शकता. म्हणजे मुलांच्या पोटात भरपूर प्रमाणात भाज्या जातात आणि फास्ट फूडमध्ये पण आपण त्यांना भाज्या खाऊ घालतो याचं समाधान आपल्याला मिळतं. तर कांदा 1 ते 2 मिनटाकरता छान परतवून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यात अद्रक लसूणची पेस्ट घालायची. 1 मिनटाकरता अद्रक लसूणची पेस्ट पण परतवून घ्यायची. बीन्स घालायचे, सिमला मिर्च घालायची आणि ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. 1 ते 2 मिनटाकरता परतवून घ्यायची आणि शेवटी बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो पण 1 ते 2 मिनटाकरता चांगला परतवून घ्यायचा. टोमॅटो आणि सगळ्या भाज्या छान परतवून झाल्या. हे बघा, भाज्या छान परतवून झाल्या. त्यात थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण पास्ता मसाला जो असतो त्या मसाल्यामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे बेतानेच मीठ घालायचं, म्हणजे आपली जी डिश आहे ती खारट व्हायला नको. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता इथे पास्ता मसाला घातला आहे 2 चमचे आणि त्यानंतर मिरेपूड घातली तिखट होण्याकरता. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
पास्ता छान आपला इथे उकळून झाला आहे बघा, छान नरम झाला आहे पास्ता. चाळणीत गाळून घ्यायचं आणि त्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते पाणी सगळं निथळून घ्यायचं. पास्ता घालायचा. पास्ता घातल्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करायचं, म्हणजे सगळे भाज्या वगैरे ज्या असतील त्या पास्त्याला व्यवस्थित लागतील. भाज्या सगळ्या व्यवस्थित मिक्स झाल्या की त्याच्यामध्ये टोमॅटो सॉस घालायचा 1 ते 2 चमचे. टोमॅटो सॉस घातल्यानंतर चीज घालायचं आवडीप्रमाणे आणि चीज घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे हे जे पास्ता आहे किंवा भाज्या आहेत त्या बुडाला लागणार नाहीत. आणि झाकण ठेवून चीज मेल्ट होईपर्यंत 1 ते 2 मिनटाकरता आपल्याला हे वाफवून घ्यायचं. हे बघा, चीज छान मेल्ट झाला, आता व्यवस्थित मिक्स करायचं आणि पास्ता मस्तपैकी सर्व करायचा. तर आहे ना मस्त रेसिपी, अगदी झटपट बनवून तयार होते. तर तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.